नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे आपल्या GTH मराठी या यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी बांधवांकडून वारंवार विचारला जाणारा प्रश्न म्हणजे खरीप हंगाम 2025ची ई pikpahani कधीपासून लावायची? तर ह्या संदर्भात एक मोठी अपडेट समोर आलेली आहे की कारण ई pikpahani लावण्याची जी तारीख आहे ती निश्चित करण्यात आलेली आहे. त्याआधी आपण ई pikpahani लावण्याचे फायदे कोणते ते बघूया. आपण जर पीक विमा भरला असेल तर पीक विम्याचा लाभ मिळवण्यासाठी ई pikpahani अत्यंत महत्त्वाची आहे. त्यानंतर किमान आधारभूत किंमत अंतर्गत हमीभाव विक्रीसाठी सुद्धा ई pikpahani महत्त्वाची आहे. त्यानंतर नैसर्गिक आपत्तीपासून आपले जर काही नुकसान झालेच तर त्याची नुकसान भरपाई मिळवण्यासाठी सुद्धा ई pikpahani महत्त्वाची आहे. तसेच आपल्याला पीक कर्ज, त्यानंतर ॲग्रीस्टॅकमार्फत शेतकरी बांधवांसाठी राबवल्या जाणाऱ्या विविध प्रकारच्या ज्या शासकीय शेतकरी योजना आहेत त्यांचा लाभ मिळवण्यासाठी सुद्धा ई pikpahani महत्त्वाची आहे. अशा वेगवेगळ्या कारणांसाठी ई pikpahani ही शेतकरी बांधवांसाठी खूप महत्त्वाची ठरलेली आहे. आणि दरवर्षी खरीप हंगामात पीक पाहणी लावत असताना ॲपवर येणारा जो लोड आहे त्याची चाचणी घेण्याकरता एक डाऊन टाईम घेण्यात आलेला आहे. म्हणजे साधारण 21 जुलैपासून तर 31 जुलैपर्यंत हे ॲप बंद असणार आहे. त्या ॲपवर आपल्याला कुठलंही काम करता येणार नाही. आणि त्यानंतर आपल्याला ही pikpahani जी आहे 1 ऑगस्ट 2025पासून आपल्या मोबाईलद्वारे ही घरबसल्या लावता येणार आहे. सुरुवातीला आपल्याला 45 दिवसांसाठी शेतकरी बांधव स्वतः आपल्या मोबाईलद्वारे किंवा आपल्या मोबाईलच्या माध्यमातून ॲपद्वारे आपली pikpahani स्वतः लावू शकतो. त्यानंतर 45 दिवस हे आपले जे तलाठी साहेब आहे त्यांच्या अंतर्गत एक सहाय्यकाची नेमणूक करण्यात आलेली आहे. सहाय्यकामार्फत ही pikpahani ही लावली जाणार आहे. तरी शेतकरी बांधवांनी 1 ऑगस्टनंतर नवीन ॲप आपल्या मोबाईलमध्ये ई पीक पाहणीचं इन्स्टॉल करून आपली ई pikpahani स्वतः लावून घ्यायची आणि शासकीय स्तरावरच्या ज्या शेतकरी बांधवांसाठी वेगवेगळ्या योजना आहेत त्यांचा लाभ मिळवायचा आहे. माहिती आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर नक्की करा मित्रांनो, कारण अशा शेतकरी बांधवांच्या उपयोगाची माहिती आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करणार आहोत. धन्यवाद.